या व्हिडिओमध्ये आपण IMP असे अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला PDF मिळून जाईल. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे आपला, संत ज्ञानेश्वरांचं समाधीस्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आळंदी या ठिकाणी आपलं याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संत तुकाराम महाराजाचं समाधीस्थान आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 देहू. लक्षात ठेवायचं मित्रांनो, देहू हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 रायगड जिल्ह्यामध्ये विनोबा भावे यांचा जन्म झालेला आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे? न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 निफाड ही बघा न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, संत ज्ञानेश्वराचं पूर्वीचं नाव कोणतं होतं? संत ज्ञानेश्वराचं पूर्वीचं नाव कोणतं होतं? तर ऑप्शन क्रमांक 3 आपेगाव हे मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवथरघळ कोणाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक शिवथरघळ मित्रांनो संत रामदासांशी संबंधित आहे, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 7 आहे, संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी कोणती आहे? तर संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी मित्रांनो देहू ही आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? भावार्थ दीपिका. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, संत गजानन महाराज यांचं मंदिर शेगाव हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे आपल्या याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, गीता रहस्य भगवद्गीतेवरील टीकात्मक ग्रंथ कोणाचा आहे? तर बाळ गंगाधर टिळक यांचा हा मित्रांनो ग्रंथ आहे, बाळ गंगाधर टिळक. प्रश्न क्रमांक 11 आहे, स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव काय आहे? तर स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव आहे बघा नरेंद्र दत्त. लक्षात ठेवा मित्रांनो, नरेंद्र दत्त हे नाव आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वेदोक्त प्रकरणाशी संबंधित समाजसुधारक कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 शाहू महाराज याचं आपलं योग्य उत्तर होईल. पहा शाहू महाराज. प्रश्न क्रमांक 13 आहे, या संतांच्या काव्यरचना दोहे या नावाने प्रसिद्ध आहेत. तर संत कबीर आपल्या याचं योग्य उत्तर होईल. पहा ऑप्शन क्रमांक 2 संत कबीर. प्रश्न क्रमांक 14 आहे, यांना आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून ओळखतो.
तर ऑप्शन क्रमांक 3 माणिक बंडूजी ब्रह्मभट हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 15 आहे, महाकवी कालिदासाचं स्मारक नागपूर जिल्ह्यामध्ये कुठे आहे? तर रामटेक या ठिकाणी मित्रांनो महाकवी कालिदास यांचं स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. टिंबटिंब या महाराष्ट्रीय संतांच्या अभंगाच्या रचनांचा समावेश शीख बांधवाच्या धर्मामध्ये केलेला आहे. संत नामदेव आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मकथाचं नाव काय आहे? महर्षी धोंडो केशव. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आत्मवृत्त आपल्या याचं योग्य उत्तर आहे पहा. तर पुढचा प्रश्न मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामधील टिंबटिंब हे ठिकाण अहिल्यादेवी होळकर यांचं जन्म ठिकाण आहे. तर चोंडी मित्रांनो लक्षात ठेवा, अहमदनगरचं नवीन नाव काय बघा, अहिल्यानगर हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर वि वा शिरवाडकर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नटसम्राट या नाटकाचे लेखक विष्णू वामन शिरवाडकर हे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराचा निर्णय कोणत्या ठिकाणी जाहीर केला होता? तर येवला, ऑप्शन क्रमांक 3 येवला या ठिकाणी जाहीर केला होता पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टिंबटिंब येथे आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. तर कुठं स्वीकारला? नागपूरमध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. कुठं? नागपूर या ठिकाणी. केसरी हे वर्तमानपत्र कोणी चालू केलं? केसरी हे वर्तमानपत्र लोकमान्य टिळक यांनी चालू केलं होतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे लोकमान्य टिळक. मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? कोणता? स्त्री पुरुष तुलना. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 ताराबाई शिंदे यांनी बघा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? तर चैत्यभूमी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. काय पहा? चैत्यभूमी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं नाही? कोणतं पुस्तक बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं नाही? तर Poverty and British Rule in India हे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं नाही पहा, लक्षात ठेवायचं आहे, लिहिलेलं नाही. नेक्स्ट आहे पहा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? कोणतं सार्वजनिक सत्यधर्म? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणाचं आहे? शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणाचं आहे? तर महात्मा फुले यांचं या ठिकाणी मित्रांनो हे पुस्तक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महात्मा फुले. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, समाजाच्या विरोधास न जुमानता मुलींना शिकवण्याचे कार्य कोणी केलं? तर ऑप्शन क्रमांक जर या ठिकाणी पाहिलं, ऑप्शन क्रमांक 1 आपलं याचं योग्य उत्तर होईल पहा, सावित्रीबाई फुले. समाजाच्या विरोधास न जुमानता मुलींना शिकवण्याचं कार्य सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? महाराष्ट्रामध्ये पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली होती? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी मित्रांनो पहिली मुलींची शाळा स्थापन केली होती.
पुढचा प्रश्न आहे पहा, माझे जन्मठेप हे पुस्तक किंवा आत्मचरित्र कोणी लिहिलं आहे? माझे जन्मठेप तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, यांचं हे पुस्तक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कुटुंब नियोजनाचा पुरस्कार करणारे समाजसुधारक कोण होते? तर धोंडो केशव कर्वे आपलं याचं योग्य उत्तर होईल. अमेरिकेमध्ये जाऊन वैद्यकीय शास्त्रामध्ये पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आनंदीबाई जोशी हे आपलं याचं योग्य उत्तर होईल. 57 नंबरचा प्रश्न आहे पहा, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर सर्वांना खुले व्हावे म्हणून महाराष्ट्रामध्ये जनमत संघटित करणारं विठ्ठल मंदिरासमोर प्राणघातक उपोषण करणारे व्यक्तिमत्व कोण होतं? तर साने गुरुजी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो, साने गुरुजी. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी महान कार्याबद्दल संयुक्त राष्ट्रसंघाने 1988च्या मानवी हक्क पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर बाबा आमटे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. काय? बाबा आमटे. सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला होता? तर सत्यशोधक समाज मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले यांनी या ठिकाणी स्थापन केला होता. खालीलपैकी कोणती एक महात्मा फुले यांची साहित्यकृती आहे? तर तृतीय रत्न मित्रांनो हे आपलं योग्य उत्तर होईल. कोणती पहा? तृतीय रत्न. पुढचा प्रश्न मित्रांनो, शाहू महाराज यांनी आपल्या राज्यामध्ये मागास कार्यांसाठी किती टक्के जागा राखून ठेवल्यात? तर किती टक्के जागा राखून ठेवल्या होत्या? तर 50% आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. किती? 50%. पुढचा प्रश्न मित्रांनो, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर महात्मा ज्योतिबा फुले गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक होते पहा. पुढचा प्रश्न आहे, पतित पावन मंदिर कोणी स्थापन केलं होतं? पतित पावन मंदिर तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मित्रांनो हे स्थापन केलं होतं. पुढचा प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर लोकांच्या कल्याणासाठी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 लोककल्याणासाठी केला होता. त्या काळी अभिनव भारत या संघटनेची स्थापना करण्यात आली. 1904 हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, मूकनायक हे पक्षी कोणी सुरू केलं होतं? तर मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे जे काही पक्षिक हे चालू केलं होतं पहा. फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत मित्रांनो? अण्णाभाऊ साठे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, अण्णाभाऊ साठे. सार्वजनिक सभा पुण्यामध्ये कोणी स्थापन केली? काय प्रश्न आहे? सार्वजनिक सभा पुण्यात कोणी स्थापन केली? तर ग वा जोशी या ठिकाणी ग आहे पहा, ग वा जोशी यांनी स्थापन केली होती पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणी talathi शाळांची स्थापना केली होती? खालीलपैकी कोणी talathi शाळांची स्थापना केली होती? तर ऑप्शन क्रमांक 2 शाहू महाराजांनी स्थापना केली होती पहा. 1 ऑगस्ट 1920ला खालीलपैकी कोणाचं निधन झालं? तर 1 ऑगस्ट 1920ला ऑप्शन क्रमांक 3 बाळ गंगाधर टिळक यांचं या ठिकाणी निधन झालं. पसायदानचे लेखक कोण होते? तर पसायदानचे लेखक मित्रांनो संत ज्ञानेश्वर होते मित्रांनो, लक्षात ठेवा, संत ज्ञानेश्वर. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या साली केली होती?
तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2, 1873मध्ये मित्रांनो सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली होती. पहा, स्त्री शिक्षणासाठी शारदा सदन ही संस्था कोणी स्थापन केली होती? तर पंडिता रमाबाई. लक्षात ठेवा मित्रांनो, पंडिता रमाबाई यांनी स्त्री शिक्षणासाठी शारदा सदन ही संस्था स्थापन केली होती. पहा, लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण? लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण? तर गोपाळ हरी देशमुख म्हणजेच मित्रांनो लोकहितवादी होय. पुढचा प्रश्न पहा, ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी मुंबईचे नागरिक. लक्षात ठेवा, या ठिकाणी मुंबईचे नागरिक हा शब्द आहे. पहा, मुंबईचे नागरिक. नेक्स्ट आहे पहा, 22 मार्च 1920 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पहिली अस्पृश्य परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झाली? तर कोल्हापूर या ठिकाणी मित्रांनो संपन्न झाली होती. कुठं? कोल्हापूर या ठिकाणी. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण प्रसाराचं कार्य कोणी केलं? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कर्मवीर भाऊराव पाटील. डिस्प्रेड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? काय प्रश्न आहे? डिस्प्रेड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर V. रा. शिंदे. लक्षात ठेवा मित्रांनो, V. रा. शिंदे यांनी काय केलं होतं? डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना केली होती. पहा, पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती व्यक्ती असे म्हणाली की पुराणे म्हणजे स्वार्थ आणि अज्ञानी लोकांचं लिखाण होय? कोणती व्यक्ती म्हणाली होती आपल्याला विचारलंय. त्याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक, तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा स्वामी दयानंद सरस्वती. कोण म्हणालं होतं? स्वामी दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न आहे बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? तर हंटर आयोगासमोर मित्रांनो अशी मागणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती. पहा, टिंबटिंब यांनी वडिलांना इंग्रजी विरुद्ध लढताना काय प्रश्न बघा, टिंबटिंब यांनी वडिलांना इंग्रजाविरुद्ध लढताना शहीद होताना पाहिले आणि 17 नोव्हेंबर 1817 रोजी त्यांना वाकडेवाडी येथे वडिलांची समाधी बांधली. तर लहुजी वस्ताद साळवे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, टिंबटिंब यांना अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळाली. तर कोणाला मिळाली मित्रांनो? अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती तर विठ्ठल रामजी शिंदे यांना मिळाली. पहा, भारतात आरक्षण व वसतिगृहाचे जनक कोण होते? तर भारतामध्ये आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक शाहू महाराज होते मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये पहिली मुख्याध्यापिका कोण होत्या? तर भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका होत्या सावित्रीबाई फुले. ऑप्शन क्रमांक 3 सावित्रीबाई फुले. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण लोखंडे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, नारायण लोखंडे. गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो गीताई या ग्रंथाचे लेखक आहेत ऑप्शन्स क्रमांक ऑप्शन क्रमांक 2 कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 विनोबा भावे. लक्षात ठेवा, विनोबा भावे. महात्मा फुले यांना प्रेषित करणारा, महात्मा फुले यांना प्रभावित करणारा, प्रेषित नाही, प्रभावित करणारा विचारवंत कोण होता? तर ऑप्शन क्रमांक 2 थॉमस पेन. म्हणजे यांच्यावर जे काही विचार आहे त्याचा प्रभाव होता. पहा, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता. पहा, रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक कोण होते? तर रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न मित्रांनो, कर्मवीर कोणाला म्हणतात? तर कर्मवीर मित्रांनो भाऊराव पाटील यांना म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे, भाऊराव पाटील यांना कर्मवीर असं म्हटलं जातं. चवदार तळे कोणत्या ठिकाणी आहे? तर महाड या ठिकाणी मित्रांनो चवदार तळे आपल्याला पाहावयास मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर यांनी पहिला सत्याग्रह 1927ला कुठे केला? तर ऑप्शन क्रमांक 3 चवदार तळे महाड या ठिकाणी केला होता. गाडगे बाबांना खराट्यांचा बादशाह असं कोणी म्हटलं आहे? तर आचार्य अत्रे यांनी मित्रांनो गाडगे बाबांना खराट्यांचा बादशाह असं म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, टिंबटिंब यांना महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर म्हणतात. तर टिंबटिंब यांना म्हणतात मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. पहा, विष्णू शास्त्री पंडित यांना मित्रांनो महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर असं म्हटलं जातं. यमुना पर्यटन कादंबरी कोणी कोणाच्या समस्या मांडलेल्या आहेत? पहा, यमुना पर्यटन कादंबरीमध्ये कोणाच्या समस्या मांडलेल्या आहेत? तर विधवांच्या समस्या मित्रांनो या ठिकाणी मांडलेल्या आहेत. पुढचा बघा, वारकरी चळवळीचा पाया कोणी घातला होता? तर संत ज्ञानेश्वरांनी मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, वारकरी चळवळीचा पाया संत ज्ञानेश्वरांनी घातला होता. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश कोणाचा आहे? तर संत तुकाराम महाराजांचा मित्रांनो या ठिकाणी हा संदेश आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी बघा, अमृत अनुभव असा शब्द आहे. अमृत अनुभव हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर संत ज्ञानेश्वर मित्रांनो यांनी अमृत अनुभव हा ग्रंथ लिहिलेला आहे. कृष्णकाठ हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर यशवंतराव चव्हाण मित्रांनो या पुस्तकाचे लेखक आहेत कृष्णकाठ. पुढचा प्रश्न मित्रांनो, ठराविक कालावधीमध्ये प्रसिद्ध होणारी, ठराविक कालावधीमध्ये प्रसिद्ध होणाऱ्याला काय म्हणतात? नियतकालिक असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, नियतकालिक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून निर्देश करावा लागेल. बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून कोणाचा निर्देश करावा लागेल? तर डॉक्टर केशव हेडगेवार यांचा करावा लागेल. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? तर मित्रांनो इंदोरजवळ महू या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. पहा, लक्षात ठेवा, इंदोरजवळ महू या गावामध्ये. पुढचा प्रश्न आहे, मराठीतील पहिलं वृत्तपत्र कोणतं? मराठीतील पहिलं वृत्तपत्र मित्रांनो दर्पण हे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र आहे. सामाजिक सुधारणा, काय प्रश्न आहे बघा, सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असं कोण म्हणलेलं आहे? तर बघा जी जी आगरकर असं म्हणलेलं बघा, गोपाळ जी जी आगरकर, समजला. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनी महारवतने केव्हा रद्द केली? तर छत्रपती शाहू महाराजांनी जी काही महारवतने ती 1918मध्ये या ठिकाणी रद्द केली होती. नेक्स्ट आहे, सन 1923मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी मित्रांनो याची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923मध्ये लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रामधील कोणत्या ग्रंथाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली होती? तर the problem of rupee याचं योग्य उत्तर आहे पहा, the problem of rupee. Swami Vivekananda यांचा जन्म केव्हा झाला होता? स्वामी विवेकानंद यांचा जन्म केव्हा झाला होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तो ऑप्शन क्रमांक 1, 12 जानेवारी 1863ला जन्म झाला होता. कमवा आणि शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण होते? तर कर्मवीर भाऊराव पाटील हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, कर्मवीर भाऊराव पाटील. स्वामी विवेकानंदचे गुरु कोण होते? तर लक्षात ठेवा मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते रामकृष्ण परमहंस. ऑप्शन क्रमांक 4, रामकृष्ण परमहंस. संत तुकडोजी महाराजांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? तर मोझरी या ठिकाणी मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम मोझरी या ठिकाणी आहे. हिंगणे येथील श्री शिक्षण संस्थाचे संस्थापक कोण? तर महर्षी धोंडो केशव कर्वे हे याचं उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे, मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 हमीद दलवाई हे याचं आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे केला? तर महाड याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 1 महाड. नेक्स्ट आहे बघा, बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोली भाषेमध्ये काव्यरचना केल्या? तर अहिराणी याचं योग्य उत्तर आहे बघा, अहिराणी भाषेमध्ये. उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावामध्ये झाला? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा, भिवडी. पुढचा प्रश्न आहे बघा, मूळशंकर, काय प्रश्न आहे पहा, मूळशंकर हे कोणाचं मूळ नाव आहे? तर स्वामी दयानंद सरस्वती यांचं हे काय पहा मूळ नाव आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक आणि सदस्य होते. तो ऑप्शन क्रमांक 4 जी.व्ही. जोशी याचं योग्य उत्तर मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या पहिल्या समाजसुधारकांनी मुलींच्या शिक्षणाला उत्तेजनाने शिक्षण प्रसारणाला सुरुवात केली? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 महात्मा फुले. लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणत्या पहिल्या समाजसुधारकांनी मुलींच्या शिक्षणास आणि उत्तेजनाने प्रसाराला सुरुवात केली?
तर महात्मा फुले. मित्रांनो, तुमचे 100 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. जर तुम्ही मोजले नसतील तर पुन्हा व्हिडिओ पहा, किती बरोबर येतात ते नक्की सांगा. 100 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर तुम्ही अतिशय या ठिकाणी नोकरीबाबत तुम्ही अतिशय एकदम असे फ्युचरबद्दल तुम्ही चिंतित आहात. तुम्हाला लवकरच या ठिकाणी नोकरी भेटणार आहे, कारण की तुम्ही अभ्यासू आहात. 100 पैकी किती प्रश्न बरोबर आले नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. समाजसुधारक बघा, समाजसुधारक चळवळीची जी काही पताका आहे कोल्हापुरामध्ये फडकवणारे कोण होते? समाजसुधार चळवळीची पताका कोल्हापुरामध्ये फडकवणारे टिंबटिंब होते. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. 100 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे सुद्धा नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत अजूनसुद्धा शेअर नसेल केलं तर नक्की शेअर करा. साठी अत्यंत आनंदाची बातमी, आपण जर या ठिकाणी कोणत्याही पेपरची तयारी करत असाल, police bharti, talathi भरती, सरळ सेवा भरती, MPSC, आपल्यासाठी अत्यंत खुशखबर आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला 10,000 प्रश्न सोबत एका वर्षाच्या चालू घडामोडी, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता सगळे या ठिकाणी टॉपिक आपले कव्हर होणार आहे. फक्त 149 रुपये आपल्याला 8275558283 या नंबरला पाठवायचे आहेत. या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो, हे आपल्याला व्हॉट्सअपला मिळून जातील. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा. तुम्हाला या ठिकाणी 10,000 GK चालू घडामोडी सर्व मिळणार आहे. ह्या सगळ्या PDF मित्रांनो तुम्ही वाचू शकता आणि कोणती एक्झाम या ठिकाणी आपल्याला चांगले मार्क घेऊ शकता. अतिशय महत्त्वाच्या या ठिकाणी आपण नोट्स ह्या बनवलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला फोनपेमध्ये जायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे. बघा, कोणती एक्झाम तुम्ही देत असाल तर लवकरात लवकर घ्या मित्रांनो. आपल्याकडे बघा, जर तयारी करायची असेल तर आत्तापासून आपल्याला लढावं लागणार आहे. परीक्षा आल्यावर काही होत नाही, मोक्कार आपला टाइमपास होतो. जर आपल्याला कोणतीही परीक्षा क्रॅक करायची असेल तर आत्ताच आपला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो जे काही 10,000 प्रश्न आहे मित्रांनो, ते सगळे प्रश्न पेपरला विचारलेले आहेत आणि अतिशय IMP data मी तुम्हाला पाठवणार आहे. फक्त 149 रुपयामध्ये आपल्याला हे फोनपे किंवा गुगल पेने सेंड करायचे आहेत. लगेच मी तुम्हाला काही सेकंदामध्ये सगळे प्रश्न पाठवून देईल. त्यामुळे लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा आणि लवकरात लवकर घ्या.